नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर चला आज आपण बघणार आहोत ढोकळा. तर साहित्य सांगते. दोन चमचे रवा, एक चमचे साखर, चवीनुसार मीठ, एक लिंबाचा रस घ्यायचा आहे आपल्याला, दोन मिरच्या आहेत आणि एक वाटी बेसन. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता बघू शकता मी इथं रवा टाकला आहे, मीठ टाकलेलं आहे, साखर टाकली आहे. त्याच्यातच आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत, लिंबू पण इथंच आपल्याला पिळून घ्यायचा आहे. याच्यातच आपल्याला एक चिमूटभर अशी हळद टाकून घ्यायची आहे आणि याच्यातच आपल्याला आता हे बेसन पण टाकून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला एक छोटा पेला पाणी टाकून जसं पाणी लागेल तसं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. केकचं जसं बॅटर असतं ना त्याच पद्धतीचं आपल्याला इथं बॅटर बनवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटल्यानंतर बघू शकता आपलं असं बॅटर आता तयार झालं आहे. एका साईडला आपल्याला एका डब्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि तो डब्बा बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता इथं बॅटर काढून घेतलं. आपण कुकर आहे ना प्री हीट करायला ठेवायचा, म्हणजे गॅसवरती कुकर ठेवून द्यायचा, त्याच्या खाली पाणी ठेवायचं आणि गॅसवरती ठेवायचं आहे. आणि कुकरची शिट्ट्याने रिंग बाजूला काढायची. तोपर्यंत या मिश्रणामध्ये दोन चमचे तेल टाकले आणि इथं फ्रूट सॉल्ट टाकायचा, इनोचा सिम्पलवाला फ्लेवर असतो तो. आणि हे जे बॅटर आहे ना ते आपण जो ग्रीस केलेला आहे ना, ज्या भांड्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे त्या भांड्यामध्ये हे ट्रान्सफर करायचं आहे. तुम्ही बघू शकता हे कसं बॅटर जे ना डबल झालेलं आहे, बघू शकता कसं फुगलेलं आहे, फुललेलं आहे. इनो टाकलं की हे बॅटर डबल होतं आणि मग जास्त वेळ न घालवता पटकन हे टाकून द्यायचं आणि हे कुकर गॅसवरती ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यात ठेवायचं आणि शिट्टी आणि रिंग काढायची आणि हे वीस मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. एक दोन वेळा चेक करायचं झालं आहे का. आता बघू शकता इथं मी ठेवलेलं आहे वाफवायला. आता बघा आपला कसा ढोकळा तयार झालेला आहे. वीस मिनिटं लागली याला. व्यवस्थित असा रिमूव्ह करून घ्यायचा, डिमोल्ड करून घ्यायचा. त्याला तेल लावलेलं असतं ना भांड्याला, त्याच्यामुळे हा पटकन निघतो, जास्त वेळ लागत नाही किंवा मग तो तुटत वगैरे नाही. बघू शकता कसा फ्लफी झालेला आहे, एकदम मस्त असा ढोकळा, पण तरीसुद्धा तो गरम आहे. आता काय करायचं, हा सरळ करून घ्यायचा आणि याचे तुम्हाला जे आवडतील त्या शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ह्याच्यावरती आता फोडणी टाकून घ्यायची आहे. फोडणीमध्ये आपल्याला मोहरी आणि हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे आणि त्याच फोडणीमध्ये आपल्याला पाणी ओतायचं आणि एक चमचा साखर टाकायची. म्हणजे काय होईल, हा ढोकळा जो आहे एकदम सॉफ्ट राहील. आपण त्याच्यावरती जसं लागेल तसं बॅटर टाकायचं. तुम्ही बघू शकता इथं बाजूला मी बनवून घेतलं. आणि हे जे थंड आहे ना, थंड फोडणी टाकायची असते, गरम फोडणी टाकायची नसते. तर बघा आता इथं मी सर्व ढोकळ्यावरती ना अशी ही फोडणी टाकून घेणार आहे. जसं लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं आहे. ह्याच्या पाण्या या पाण्यामध्ये साखर टाकलेली असते, म्हणजे हे गोड पाणी झालेलं असतं थोडक्यात. ढोकळा कसा ड्राय होऊन जातो, त्याच्यामुळे ह्याच्यावरती पाणी जसं जमेल तसं किंवा त्याला लागेल तसं टाकायचं, म्हणजे हा एकदम मऊ सॉफ्ट राहतो. तर बघू शकता मस्त आपला इथं ढोकळा तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी? रेसिपी आवड